नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. माझं लातूर परिवाराच्या अनोख्या आंदोलनाने लातूरकरांचे लक्ष वेधले. मंत्रिमंडळाचे मुखवटे घालून जिल्हा रुग्णालयासाठी भीक मागून केला निधी जमा. लातूर जिल्हा रुग्णालयाचा रखडलेला प्रश्न तात्काळ मार्गी लावावा अशी आग्रही मागणी करत माझं लातूर परिवाराचे चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे यांचे मुखवटे घालत भीक मागून निधी गोळा केला. या अनोख्या प्रतिकात्मक आंदोलनाने लातूरकरांचे लक्ष वेधले. शहरातील गांधी चौक येथून सकाळी 10:30च्या सुमारास या प्रतिकात्मक भीक मागू आंदोलनास सुरुवात झाली. माझं लातूर परिवारातील सदस्यांनी यावेळी मंत्रिमंडळातील मंत्र्यांचे मुखवटे घातले होते. जिल्हा रुग्णालय झालेच पाहिजे अशा घोषणा देत व्यापारी, सर्वसामान्य नागरिक यांच्याकडून जिल्हा रुग्णालयासाठी भीक मागण्यात आली. गांधी चौक, बसस्थानक, हनुमान चौक ते गंजगोलाई हे आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून मंजूर असूनही प्रलंबित असलेला लातूर जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मार्गी लावावा यासाठी माझं लातूर परिवाराने 2 ऑक्टोबर 2023 पासून शासन दरबारी पाठपुरावा करण्यास सुरुवात केली होती. बेमुदत साखळी उपोषण करून शासनाचे लक्ष वेधले. चक्क मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री यांना साकडे घातले. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन हा प्रश्न मार्गी लावावा यासाठी विनंती केली होती. अखेर 19 जून 2024 रोजी राज्य सरकारने आदेश काढून कृषी महाविद्यालयाची 10 एकर जागा 3,32,68,650 रुपये कृषी विभागास वर्ग करून ताब्यात घ्यावी असे निर्देश दिले. विशेष म्हणजे ही प्रक्रिया 60 दिवसात पूर्ण करावी असा स्पष्ट उल्लेख शासन आदेशात करण्यात आला. मात्र दुर्दैवाने ही मुदत संपून एक महिना उलटून गेला आहे. या संपूर्ण विषयाची सविस्तर माहिती वेळोवेळी पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना माझं लातूर परिवाराच्या वतीने प्रत्यक्ष भेटून निवेदन सादर करून आणि ईमेलद्वारे देण्यात आली आहे. शासनाकडे लातूर जिल्हा रुग्णालयासाठी 3 कोटी निधी उपलब्ध नाही का म्हणून 28 सप्टेंबर 2024 रोजी शहरात प्रतिकात्मक मुखवटे घालून निधी गोळा करण्यात आला. उद्या 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधीचे मुखवटे घालून निधी जमा करण्यात येणार आहे. जिल्हा रुग्णालयाच्या या आंदोलनात लातूरच्या सर्व सुजाण नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन माझं लातूर परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. आजच्या आंदोलनात परिवारातील पत्रकार, संपादक, समाजसेवक, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. Ratnapur news, Latur.